नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या ॲक्टिव्ह फार्मर यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण पेरी पेरू बागीचं नियोजन पाहतो आहोत. तर पेरू बागीचं नियोजन करताना आपण त्या मागच्या वेळेस त्याला कॅल्शियम आणि बोरान सोडलं होतं आणि परत एकदा आपण झिरो बावन्न चौतीस हे पण सोडलं. जनरली आपली अशी साईज व्हायला लागलेली, म्हणजे आता कसं की जेवढे आपले सगळे फळं आहेत त्यांची साईज एकसारखी फुगायला लागलेली आहे. आणि काय होतं आहे शेतकरी मित्रांनो, सध्या ऊन पण पडाना, पूर्ण ढगाळ वातावरण आहे कायम आणि झिमझिम चालू आहे, तर त्यामुळे पण थोडंसं झाडांना म्हणजे पोसायला ते ग्रीप घ्यायनात. त्या हिशोबाने आपण नवीन प्रयोग करून पाहणार आहोत. काय घडतंय पुढं, काय होणार आहे याचा आपण अपडेट या चॅनलच्या मार्फत तर देणारच आहोत. आज नवीन प्रयोग असं म्हणजे आपण बागाच्या एक लाईनचे आपण जसं छाटणी करतो किंवा एक थोडासा शेंडा आहे तो आपल्याला आज खोडून पाहायचा आहे एक लाईनचा पद्धतीने त्यामध्ये काय बदल होतात हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आणि नंतर यामध्ये काय काय बदल होतील, यामध्ये काय सुधारणा होईल, फायदा होतो की तोटा होतो हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण दाखवेल. आणि आता सध्या तर जमिनीत पहा मित्रांनो, पूर्ण ओलसर जमीन आहे, वापसा पण नाही आहे त्यामध्ये. वापसा नसल्यामुळं त्याला खत प खत पण सोडता येणार, पाणी सोडता येणार, अशी परिस्थिती झालेली आहे. ठीक आहे, चला आता निसर्गाचं काही गोष्टी असतात, नाही आपल्याला तिथं काही करता येत. हे पहा मित्रांनो, असं हे स फळं आपले असे बऱ्यापैकी फुगायला लागलेले आहेत. आपण यामधले आता काय केलेलं आहे, एक लाईन निवडलेली आहे, म्हणजे एक मध्यभागची लाईन घेतलेली आहे आणि आपण त्याच्या आता ह्या पद्धतीने शेंडा कट करणार आहे. जसं आपण म्हणतो की फळाचं बळ आपलं शेंड्यात जातं, तर त्या हिशोबाने आपण हा प्रयोग करणार आहे की बुवा शेंडा जास्त वाढ न होता जी शेंड्याकडं जाणारे न्यूट्रिशन आहे ते आपल्या फळाच्या फळाला भेटावा या हिशोबाने आपण हा प्रयोग आज करणार आहोत. तर बघूया यातून काय काय आपल्याला सुधारणा होती, काय फायदा होतो, काय तोटा होतो, त्या हिशोबाने आपण तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून मी पुढील अपडेट देत राहील. धन्यवाद.